तुझ्यासवे शतजन्मीचे नाते भाग चाळीस. बराच वेळ रडल्यानंतर तो शांत झाला, पण अजूनही तिला बिलगून होता. असं म्हणतात की जोडीदाराचा अंश आपल्यात वाढवताना मातृत्वाची चाहूल लागल्यावर त्या वाटेवर चालताना त्या उदरातल्या जीवासोबत बायको आपल्या नवऱ्याचीही त्याच्यावर वात्सल्याचा शिडकाव करत असते. पावनी त्या क्षणी तेच करत होती. दहा हजार लोकांच्या घरांच्या चुली ज्याच्या जीवावर जळत होत्या त्या सगळ्या लोकांचा आधारवड असणाऱ्या विक्रांतसाठी पावनी आज आधारवड बनली होती. आता पुढे. तिच्या पोटाला विळखा घालून तिच्या मांडीवर डोकं ठेवून कितीतरी वेळ आसवं गाळत होता तो. इतके वर्ष मनात साचलेलं सगळं दुःख तिच्या कुशीत हलकं करत होता. त्याच्या डोळ्यातल्या पाण्याला तिच्या अश्रूंची साथ होती. जणू त्याच्या डोळ्यातली ती आसवं स्वतःच्या डोळ्यात घेऊन त्याच्या दुःखाचा भार हलका करू पाहत होती ती. बराच वेळ रडल्यानंतर तो शांत झाला. तिने त्याचा चेहरा आपल्या ओंजळीत घेत त्याच्या कपाळी ओठ टेकवले. तसं त्याने पुन्हा तिच्या छातीवर डोकं ठेवलं. तिचा तळवा हातात घेत त्यावर ओठ ठेवले. आपल्या जोडीदाराच्या अस्थिर, असह्य मनस्थितीत त्याचा हात धरून त्याला सांभाळत, धीर देत पैल तीरावर नेणं यालाच तर साथ देणं म्हणतात ना? पावनीही तिचा साथ चोख निभावत होती आणि इथे पुढेही निभावणार होती. तो शांत झाल्यावर कितीतरी वेळ त्याच्या पाठीवरून, केसांवरून हात फिरवत होती ती. शब्दांची गरजच नव्हती. तिचा स्पर्श सगळं काही सांगून जात होता. जबाबदारी आणि जगाच्या अनुभवातून त्याने स्वतःभोवती बांधून ठेवलेल्या कुंपणाने अलिप्त झालेला त्याचा स्वभाव या सगळ्यांमुळे कधी आजीसाहेबांच्या मांडीवर डोकं ठेवून सुद्धा त्याने आपल्या वेदनांचा भार त्यांच्यावर टाकला नव्हता इतक्या वर्षांमध्ये. पण आज त्याच्याकडे हक्काची कुशी होती, थकल्यावर, दुखावल्यावर येऊन आसरा घ्यायला. तिच्या पदराच्या सावलीत साऱ्या जगाचा दाह विसरू शकत होता तो. विक्रांत, जेवायला जायचं ना? आजीसाहेब बाबासाहेब थांबले असतील आपल्या दोघांसाठी. तो शांत झाला तसं ती हळूच त्याच्या बाजूला झुकून म्हणाली. हो, तू हो समोर, मी आलोच. ती बाहेर गेली तसं त्याने चेहऱ्यावर पाणी मारलं. जरा फ्रेश होऊन बाहेर आला. पावनी म्हणाली तसं ते दोघेही थांबले होते. जेवायची इच्छा तर कुणाचीच नव्हती, पण तुम्ही जेवल्याशिवाय मीही जेवणार नाही असं पावनीने स्पष्ट सांगितल्यावर ताटात वाढलेलं खाल्लं सगळ्यांनी, अगदी निमूटपणे. तिला विक्रांतची काळजी वाटत होती, पण त्याने स्वतःला सावरलं होतं. तसंही स्व स्वतःच्या भावना बांधून ठेवणं, त्यावर कंट्रोल करण्यात महारथ होता त्याच्याकडे. त्या दोघांसमोर त्याने स्वतःला शक्य तेवढं नॉर्मल ठेवलं. आबासाहेब, साताऱ्याच्या जमिनीचे सगळे कागदपत्री व्यवहार क्लिअर झाले आहेत. पुढच्या आठवड्यात काम सुरू करता येईल आपल्याला. बराच वेळच्या जेवणा वेळची जेवणाच्या टेबलवरची शांतता भंग करत त्याने म्हटलं. ठीक आहे नर्मदा, एक चांगला मुहूर्त काढून भूमिपूजन करून घेऊयात. ते आजीसाहेबांनी म्हणाले तसं त्यांनीही मान डोलावली.
विराज कधी येणार आहे? उद्या संध्याकाळपर्यंत येईल तो. मुद्दामच त्याचं येणं थोडं लांबवलं मी. विक्रांत आजीसाहेबांना म्हणाला. त्यावर त्यांनी सहमतीने मान हलवली. बरं केलं. बाकीचं विशेष कोणी काही बोललं नाही. बोलण्याच्या मनस्थितीतच नव्हतं. जेवण झाल्यावर पावनीने स्वतःच्या हाताने त्या दोघांची औषधं दिली. आबासाहेबांनी तिच्या डोक्यावर हात ठेवला. पहाडासारखा माणूस खचला होता, पण तरीही स्वतःला सावरून ठेवलं होतं त्यांनी. विक्रांतने हा गुण कदाचित आबासाहेबांकडूनच घेतला होता. आजीसाहेब तरी रडून आक्रोश करून आपलं दुःख व्यक्त करत होता, पण आबासाहेब, अभय अगुलता एकुलता एक मुलगा होता त्यांचा. तो गेल्यावर चहूबाजूंनी आलेलं वादळ एक हाती पेललं होतं त्यांनी. आपल्या भावनांचा भूकंप आला होता, पण तो सावरून शांत ठेवू पाहत होते स्वतःला आता या क्षणी सुद्धा. ती परत जाणार तोच आजीसाहेबांनी तिला आवाज दिला. बोला आजीसाहेब. पावनी. तिला हात धरून त्यांनी आपल्या बाजूला बसवून घेतलं. काय झालं आजीसाहेब? विक्रांत विक्रांत ठीक आहे ना ग आता? त्यांनी काळजीने विचारलं. हो, मगाशी त्या येऊन गेल्या हे तिला माहिती नव्हतं. आज पहिल्यांदा एवढं मनमोकळं रडला असेल तो, तेही फक्त तुझ्याजवळ. असंच सांभाळून घ्या एकमेकांना. आता माझे डोळे मिटले ना तरी काळजी नाही मला. त्या पदर तोंडाला लावत म्हणाल्या. असं का म्हणता आजीसाहेब? अहो अजून खूप जगायचं आहे तुम्हाला. तुम्ही खूप खूप हव्या आहात आम्हाला. ती त्यांना सावरायला त्यांच्या हातावर हात ठेवत म्हणाली. काय करू ग जगून? मला मेलीला जिवंत ठेवलं देवाने आणि माझ्या माधवीला. बोलताना पुन्हा आजीसाहेबांना हुंदका दाटून आला. नर्मदा. त्यांना रडताना पाहून आबासाहेबांनी आवाज दिला. मघापासून सारखं सारखं तेच सुरू होतं. तब्येत खराब करून घ्यायची असली अशाने. रडून रडून त्रास होईल तुम्हाला. आणि पावनीकडे बघा, सकाळपासून काय कमी दगदग झाली आहे का तिची? आता पुन्हा रडून तुम्ही टेन्शन देत आहात तिला. आबासाहेब म्हणाले तसं आजीसाहेबांनी पटकन डोळे पुसले. तिची काळजी सगळ्यात जास्त होती. नाही रडत आता. बरं जा तू, आराम कर, काळजी करू नकोस. तिच्या हातावर हात ठेवत त्यांनी मान डोलावली. ती रूममध्ये आली तर विक्रांत लॅपटॉप घेऊन बसलेला. अहो झोपा ना आता. त्याची पण सकाळपासून खूप दगदग झालेली. थोडा वेळ पावनी, हे जरा अर्जंट काम आहे, हे आटोपतो आणि मग झोपतो. आजीसाहेब, आबासाहेब, ती त्यांच्याच रूममधून आली, त्याला माहिती होतं म्हणून त्या दोघांविषयी विचारलं. त्यांची मनस्थितीही फारशी काही बरी नव्हती. दुखावलेले आहेत ते. वेळ लागेल जरा सावरायला, पण होईल सगळं नीट. त्यावर त्याने मान हलवली.
उद्या विराज भाऊजी आलेत की त्यालाही सगळं खरं सांगूयात. त्याचा अधिकार आहे सत्य जाणून घेण्याचा. विराजला कळल्यावर नेमकं तो कसं रिॲक्ट करेल म्हणून तिला काळजी वाटली. तू नको टेन्शन घेऊ, समजून घेईल तो. पावनी, उद्या पोलीस स्टेशनलाही जावं लागेल आपल्याला. पोलीस स्टेशनचं नाव ऐकताच ती घाबरली. डोंट वरी, फक्त काही फॉर्मॅलिटीज आहे, सह्या कराव्या लागतील आपल्याला, तेवढ्यासाठी जायचंय. त्यानंतर गरजही पडणार नाही. नंतर त्याने तिची औषधं दिली. ती बेडवर येऊन झोपली. त्याच्याकडे पाहता पाहता कधीतरी तिचा डोळा लागला. त्याचं काम संपलं तोवर बराच उशीर झाला होता. बेडवर येत त्याने तिची उशी नीट करत दोघांच्याही अंगावर पांघरून घेतलं. त्याचं जवळ असणं जाणवलं तसं ती झोपेतच त्याच्या बाजूला सरकली. ही छोटीशी कृतीही हलकसं स्मित आणून गेली त्याच्या चेहऱ्यावर. डोळे बंद ठेवून व्यक्त केलेला विश्वास, हक्क कदाचित असाच असतो. जगाच्या पाठीवर कुणीतरी फक्त आपल्यावरच असा हक्क ठेवतो, विश्वास ठेवतो, या भावनाही खूप सुखद असतात. तिच्या केसांमधून हात फिरवत त्यालाही शांत झोप लागली. दुसऱ्या दिवशी उठून ब्रेकफास्ट झाल्यावर पावनी आणि विक्रांत पोलीस स्टेशनला जाऊन आले. फार काही नव्हतं, काही पेपर्सवर सह्या करायच्या होत्या. यानंतर पावनीला पोलीस स्टेशन किंवा कोर्टात जावं लागणार नाही याची तरतूद त्याने आणि हर्षलने आधीच करून ठेवली होती. तिला घरी सोडून तो ऑफिसला निघून गेला. तिथूनच जगदीश राजपूतच्या अंत्यविधीलाही जाणार होता. दोन्ही घरांचे चांगले संबंध आहे हे बिझनेस सर्कलमध्ये माहिती होतं. अशावेळी त्याच्या न जाण्याने लोकांच्या मनात शंका कुशंका उपस्थित झाल्या असत्या. राजपूतचं पोस्टमार्टम करून बॉडी त्याच्या कुटुंबियांच्या सुपूर्त करण्यात आली. लोकांना दाखवायला विक्रांतही अंत्यसंस्काराच्या जागी पोहोचला. बरीच गर्दी होती. नम्रता भकास नजरेने समोरच्या चितेकडे पाहत होती. तिला भेटून हात जोडून तो बाजूला झाला. तानिया मात्र त्याला कुठेच दिसली नाही. आजूबाजूच्या लोकांकडून कळलं की तिची तब्येत जास्तच बिघडली आहे, त्यामुळे हायपर झाली होती ती, म्हणून इंजेक्शन देऊन झोपवावं लागलं. ते ऐकूनही त्याच्या मनात कुठलेच भाव उमटले नाही. घरी आल्यावर पावनी विचार करत होती. आता जर सगळ्यांना खरं काय ते कळलंय तर आत्या आणि मीनाक्षीलाही आपल्या लग्नाविषयी सांगायला हवं. आपल्या घरात आसरा दिला होता म्हणून यशवंताचे उपकारच मानत होती ती. ही गोष्ट वेगळी की त्या उपकाराच्या आसऱ्याच्या बदल्यात यशवंताने खूप मोठी किंमत वसूल केली होती तिच्याकडून एवढ्या वर्षांमध्ये. आजीसाहेब. त्यांना विचारायला म्हणून तिने आवाज दिला. अगं ये ना, काय झालं? कसला विचार करतेय? पदराशी चाळा करत आजीसाहेबांना कसं सांगावं याचा विचार करत होती ती. काय झालं पावनी, काही बोलायचं होतं का तुला?
हो, ॲक्च्युली माझी आत्या आणि आतेबहीण इथेच राहते या शहरात. तिनेच लहानाचं मोठं केलंय मला आई बाबा गेल्यानंतर. आधी आमच्या लग्नाविषयी तिला काही माहिती नव्हतं, म्हणजे कोणाला सांगायचं नाही असंच ठरलेलं ना. पण आता सगळं क्लिअर झालंय तर मी मी त्यांना भेटायला गेली तर चालेल का? थोड्या वेळासाठीच जाईल. तिच्या बोलण्यावर आजीसाहेब क्षणभर थांबल्या. विक्रांतकडून तिच्या आत्याने तिला कसं वागवलंय हे त्यांच्या कानावर आलं होतं. अशा वेळी पावनीने तिथे गेल्यावर तिचा अपमान होईल किंवा ती दुखवल्या जाईल हे त्यांना अजिबात नको होतं. तशी जायला हरकत नाही, पण एकदा पण एकदा विक्रांतला सांग आणि मग दोघं मिळून ठरवा काय करायचं ते. आजीसाहेब हलकसं स्मित करत म्हणाल्या. ठीक आहे. त्यांनी ना म्हटलं नाही म्हणून खुश झाली ती आणि हसून मान डोलावली. विक्रांतला सांगितल्याशिवाय तसंही ती कुठेच जाणार नव्हती. संध्याकाळी सात वाजेपर्यंत विराज घरी आला. त्याने घरात पाय ठेवला तर घरातलं वातावरण वेगळंच वाटलं त्याला. जगदीश राजपूत मेला ही एवढीच घटना कालपासून घडली होती, पण त्याच्या मरणाने आपल्या घरात एवढी शांतता का हे मात्र त्याला कळलं नाही. उलट पहिल्यांदा इंडिपेंडेंटली एवढी महत्वाची मीटिंग हँडल केली त्याने. डीलची प्रोसेस समोर सरकवली म्हणून घरच्यांनी आनंदात त्याचं स्वागत करावं असं अपेक्षित होतं त्याला, आणि झालंही असंच असतं. पण इथे मात्र उलटाच नजारा होता. त्यामागची पार्श्वभूमी मात्र त्याला माहिती नव्हती. त्याच्या मागोमाग विक्रांतही घरी पोहोचला. विक्रांतचा चेहरा गंभीर होता. भाई, काय झालं? वहिनी ठीक आहे ना? तुम्ही सगळे एवढे सिरियस का बरं आहात? एकतर समोर पावनी दिसली नाही आणि सगळ्यांच्या चेहऱ्यावर गांभीर्य पाहून त्याला त्याच्या मनात तीच शंका आली. तसं विक्रांतने पावनीला बोलावलं आणि एकदा त्या तिघांकडेही पाहिलं आणि मग विराजचा हात हातात घेतला. विराज, मी जे काही सांगेल ते शांतपणे ऐकून घे. भाई, काय झालंय? असं कोड्यात नको ना बोलू. तो अधीर आणि अस्वस्थ झालेला. मग विक्रांतने त्या दोघांच्या लग्नापासून ते राजपूतच्या ॲक्सिडेंटल मरणापर्यंत विराजला सगळं सांगितलं. ते सगळं ऐकून विराजही सुन्न झाला. क्षणभरासाठी त्याला त्याच्या भाईचा रागही आला. भाई, असं वागलास तू? तुझ्याकडून ही अपेक्षा नव्हती रे मला. तो रागात चिडून म्हणाला. आणखी काही बोलण्याच्या आतच पावनी समोर झाली. तिने खूप प्रेमाने हाताळली सगळी सिच्युएशन. विराजला समजावून सांगितलं. आबासाहेब आजीसाहेब सुद्धा त्या दोघांना विक्रांत आणि पावनीची बाजू, त्यावेळची परिस्थिती एक्सप्लेन केली. विराज समंजसच होता. इतर कुणाविषयी असतं तर त्याने कदाचित विश्वास ठेवला नसता, पण गोष्ट त्याच्या भाईची आणि वहिनीची होती. Viraj, I am really sorry. तुम्हा तिघांसोबतही खोटं बोललो मी. विक्रांत हात जोडून त्याच्यासमोर उभा राहिला. लहान असला तरी त्याची माफी मागणं आपलं कर्तव्य समजत होता तो. जो लहान भाऊ त्याला आदर्श मानतो, त्याने सांगितलेल्या रस्त्यावर चालतो, त्याच्यासोबत खोटं बोलल्यानंतर त्याची माफी मागायला त्याला जराही कमीपणा वाटला नाही.
हेच तर संस्कार होते आजीसाहेब आणि आबासाहेबांचे. विराजने समोर येत त्याचा हात पकडला आणि त्याला कडकडून मिठी मारली. भाई प्लीज, तू सॉरी नको म्हणू. तू खुश आहे, वहिनी खुश आहे, बस आणखी काही नको मला. झालं गेलं गंगेला मिळालं. एक नवी सुरुवात करूया आपण सगळे. विराज रडता रडता म्हणाला. विक्रांतचेही डोळे पाणावले. माधवी आणि अभयचं सत्य अजूनही त्याला सांगायचं बाकी होतं. विक्रांतने त्याचा हातात हे घेत खरं काय ते सांगितलं. त्यावर मात्र आजीसाहेब आणि आबासाहेबांसारखीच त्याची अवस्था झाली. पण यावेळी त्याचे वहिनी भाई त्याला सांभाळायला होते. खूप चिडला, ओरडला, रागावला आणि रडला सुद्धा. विक्रांत त्यानंतर बराच वेळ त्याच्या खोलीत बसून त्याला समजावत होता. अगदी इतकं की स्वतःच्या हाताने त्याला जेवू घातलं, तसंच जसा लहानपणी करायचा. आत्ते आज कित्येक दिवसाने त्याने आपल्या लहान भावाच्या डोक्यावर थापटवत त्याला झोपवलं. तो झोपल्यावरही कितीतरी वेळ त्याच्या उशाशी बसून त्याच्या केसांमधून हात फिरवत होता. पावनी त्याला बघायला आली आणि समोरचं दृश्य पाहून आपोआपच तिच्या डोळ्यातून अश्रू बाहेर पडले. रामाचं लक्ष्मणावर जसं प्रेम होतं तसंच विक्रांतचं विराजवर होतं. ती हळूच आत गेली. झोपलेत विराज भाऊजी? तिने दबक्या आवाजात विचारलं. हो, थोड्या वेळापूर्वीच. तिनेही खाली बसून विराजच्या केसांमधून हात फिरवला. खूप मनाला लावून घेतलाय त्यांनी. गोष्ट तशीच आहे म्हणा. दुःख होणं स्वाभाविक आहे. बरोबर आहे तुझं. आणि त्यात तो जरा जास्तच इमोशनल आहे. होईल सगळं ठीक, हळूहळू. तुम्ही नका काळजी करू. ती विक्रांतच्या हातावर हात ठेवत म्हणाली. हो. त्यानंतर त्याच्या रूमचे लाईट बंद करून दरवाजा उघडून दोघंही बाहेर आलेत. हे काय, झोपायचं नाहीये तुम्हाला? तो स्टडीकडल्या पायऱ्यांकडे जात होता म्हणून तिने थांबवून विचारलं. दोन लीगल डॉक्युमेंट्स रीड करून साईन करायचे आहे. तासभर तरी लागेल मला. रूममध्ये बसलो तर लाईटने तुला झोप येणार नाही. सो प्लीज तू जाऊन झोप, मी आलोच जरा वेळात. तो तिच्या गालाला हात लावत म्हणाला आणि स्टडीकडे निघून गेला. मागच्या दोन दिवसांपासून तो प्रचंड बिझी होता. समजून घेत तिने मान डोलावली आणि तीही रूममध्ये आली. उद्या घाईघाईत पुन्हा आत्या आणि मीनाक्षीचं विचारायचं राहून जाईल म्हणून आठवलं तसं ती बेडवरून उठली आणि त्याच्या मागोमाग स्टडीमध्ये गेली. तर तो त्याच्या लॅपटॉपमध्ये मग्न झालेला. विक्रांत, तिने आत येऊन आवाज दिला. पावनी, तुला झोप म्हणालो ना मी. घड्याळात बघितलं ना किती उशीर झालाय? तो लॅपटॉपकडे पाहतच म्हणाला. झोपेन, पण मला थोडं बोलायचं होतं तुमच्यासोबत. थोडा वेळ हवा होता तुमचा. प्लीज. उद्या बोलूयात, आता जाऊन झोप बरं तू. आणि मलाही हे काम आटपायचं आहे. त्याचं लक्ष अजूनही लॅपटॉपच्या स्क्रीनकडेच होतं.
विक्रांत प्लीज ना, उद्या परत घाईत असाल तुम्ही. वेळ नसेल तुम्हाला माझं ऐकून घ्यायला. जास्त वेळ नाही घेणार मी, फक्त थोडं. पाचच मिनिटं. बरं बोल पटकन. असं नाही, तो लॅपटॉप बाजूला ठेवा आणि माझ्याकडे बघा, मगच बोलेल मी. ती त्याच्यासमोर उभी राहत म्हणाली. तिचा असा हट्टातला आवाज पहिल्यांदा ऐकला होता त्याने. तिने पहिल्यांदा कुठला हट्ट केल्यावर तो ऐकणार नाही असं कसं होईल? लॅपटॉप बाजूला ठेवून त्याने हात समोर केला तसं तिने आपला हात त्याच्या हातात दिला. जवळ ओढत त्याने तिला आपल्या मांडीवर बसवलं. Now tell me, काय एवढं अर्जंट बोलायचं होतं? तिच्या कमरेत हात घालत त्याने तिला व्यवस्थित आपल्या मांडीवर बसवलं. साडी नेसल्याने तिच्या उघड्या कमरेवर त्याच्या हातांचा दाब पडला तसं तिने डोळे वटारले, पण त्याला त्याचा काहीच फरक पडला नाही. कमरावर कमरेवर आणि पोटावर त्याचा तळवा तसाच फिरत राहिला. हे हे थांबवाल तुम्ही तर बोलेल ना मी, ती नजरेनेच त्याच्या हाताकडे इशारा करत म्हणाली. अगं तोंडाने बोलायचंय तुला, तू बोल ना, म्हणून त्याने हलकेच तिच्या ओठांवर ओठ टेकवले. तरीही गुदगुल्या होतात मला, प्लीज थांबा ना जरा दोन मिनिटं, ती गरीब चेहरा करत म्हणाली. बरं ठीक आहे, बोल. शेवटी त्याने आपले हात तिच्या गळ्यात गुंफले. तर मी म्हणत होते, मी उद्या आत्या आणि मीनाक्षीला भेटायला गेले तर चालेल का? तसंही सगळं आता समोर आलंय. त्या दोघींचं नाव निघालं तसं त्याच्या कपाळावर आठ्या पडल्या. मी फक्त दहा मिनिटं जाईल आणि परत येईल, प्लीज ना विक्रांत. ती लाडीगोडी लावत होती. मोकळे सोडलेले केस आणि त्या कॉटनच्या सॉफ्ट गुलाबी रंगाच्या साडीत किती गोड दिसत होती त्याची पावनी. चेहऱ्यावर, गालावर आलेले तिचे केस एका हाताने त्याने कानामागे सारले. जा तू, पण उद्या नाही, परवा. उद्या तुझ्यासाठी सरप्राईज आहे. तो डोळे मिचकावत म्हणाला. सरप्राईज? कसलं सरप्राईज? तिच्या चेहऱ्यावर आणि डोळ्यांमध्ये एक्साइटमेंट. सरप्राईज आधीच सांगतात का? त्याने हसून तिच्या डोळ्यात पाहून विचारलं. तिचे सगळे केस एका बाजूला करत तिच्या डोळ्यांवर, मानेवर हलकेसे ओठ ठेवले तसे तिचे डोळे आपोआप मिटले गेले. तिच्या गळ्यावर पुन्हा एकदा ओठ ठेवून त्याने तिच्या चेहऱ्याकडे पाहिलं. गुलाबी रंगाच्या साडीचं रिफ्लेक्शन आणखीनच गुलाबी झाली होती ती. तिचे गाल, तिचे ओठ, त्या गुलाबाला प्राशून घ्यायची इच्छा झाली त्याची. मानेवरचा, गळ्यावरचा त्याचा स्पर्श दूर झाला तसं तिने डोळे उघडून पाहिलं. त्याच्या डोळ्यातले भाव ओळखून तिची नजर आपोआप खाली झुकली. तुम्ही तुम्ही तुमचं काम करा आणि काय सरप्राईज आहे ते उद्या सांगा मला. बोलून ती उठायला जाणार तोच तिच्या कमरेत हात घालून त्याने तिला आणखी जवळ ओढलं.
विक्रांत. तिच्या तोंडून त्याचं नाव पूर्ण होण्याआधीच तिच्या त्या गुलाबी अधरांना त्याच्या नरम, कोमट ओठांचा स्पर्श जाणवला. त्या स्पर्शात विरघळत त्याच्या छातीवर असणारे हात कधी तिच्या मानेभोवती गुंफल्या गेले, त्याच्या केसांमध्ये कुरवाळायला लागले तिचं तिलासुद्धा कळलं नाही. तो शक्य तेवढा त्या गुलाबी पाकळ्यांमधलं मध पिऊन टाकायचा प्रयत्न करत होता आणि ती ती सुद्धा त्याला पूर्ण प्रतिसाद देत होती, त्याची तहान भागवत होती. तिच्या प्रतिदानाने धुंद झालेल्या त्याचे हात तिच्या मानेपासून खाली कमरेपर्यंत सगळीकडे तिला स्पर्शू पाहत होते. पण एका क्षणाला भानावर येत त्याने स्वतःला सावरलं. तिच्या ओठांना मोकळ्या करत तिच्या कपाळाला आपलं कपाळ टेकवलं. दोघांचेही श्वास प्रचंड वाढले होते. आजचा भाग कसा वाटला ते नक्की सांगा. भेटूया उद्या पुढच्या भागात. ज्यांनी अजूनही चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब केलं नसेल त्यांनी जरूर करा. धन्यवाद.